जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे श्री काळूबाई यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे पठारवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा साम्राज्य देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा साम्राज्य नक्की कोणत्या गटाला पाहायला व गटाला नेमकं काय घडले ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे पठारवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा साम्राज्य गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचमधून पाहिला. मित्रांनो, या गट क्रमांक एकवीसमध्ये साम्राज्याच्या गटाला शेवटपर्यंत काटाकीर लढत पाहायला मिळाली. चेंडू विरुद्ध साम्राज्य या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त अशी लढत झाली. मात्र शेवटच्या क्षणाला चेंडू आणि शंभू यांच्या गाडीने बाजी मारली आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या साम्राज्याची या गट क्रमांक एकवीसमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा साम्राज्य देखील खूप जबरदस्तरित्या पाहायला होता. मात्र कालांतराने तोंडावरती चेंडू आणि शंभूच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या साम्राज्याची थोडक्यासाठी या गट क्रमांक एकवीसमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या साम्राज्याने गटाला खूप जबरदस्तरित्या लढत दिली होती. मात्र कालांतराने साम्राज्याची आज हार झाली आहे. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये साम्राज्य आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.